सर्व नांदेडकरांना जय भीम, जय भारत, लाल सलाम. आज प्रज्ञासूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त नांदेड शहर आणि नांदेड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर हा मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. या जनसमुदायामध्ये महिलांचं प्रमाण अतिशय लक्षणीय असल्यामुळे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामधून महिलांमध्ये सुद्धा जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. याशिवाय वेगवेगळ्या फुले आंबेडकरी, कम्युनिस्ट, समाजवादी आणि समविचारी पक्ष संघटनांच्या वतीने अगदी सकाळपासूनच या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. अगदी रात्री 12 वाजता सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिवसाच्या निमित्त मोठा जनसागर या पुतळ्याच्या ठिकाणी जमलेला होता. मोठ्या प्रमाणामध्ये आतिषबाजी या शहराच्या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात आलेली असून या ठिकाणी फटाकेबाजीसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज राष्ट्रीय कम्युनिस्ट पार्टी आणि जनसंघटनांच्या वतीने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ग्रामीण भागातून कार्यकर्ते जमलेले असून पदाधिकारी नांदेड शहर आणि ग्रामीण भागातून पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वेगवेगळ्या जनसंघटनांचे जे काही प्रतिनिधी आहे यांच्या माध्यमातून प्रज्ञासूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलेले आहे. या पुतळ्याच्या आसपास जवळपास जर आपण स्टॉल बघितले तर थंड रसना पाण्याची सोयसुद्धा अनेक सामाजिक संघटनांच्या वतीने, राजकीय पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे. अन्नदानसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागातून लेकरं बाळं, महिला, पुरुष मोठ्या प्रमाणामध्ये येतात. प्रचंड उन्हाची लाही लाही आहे, तापमान मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अनेक सामाजिक संघटनांच्या वतीने या ठिकाणी महिला मुलाबाळांसाठी अन्नदानाची सुद्धा सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. थंड पाण्याची सुविधासुद्धा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहे. अगदी या नांदेड शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मोठ्या जत्रेचं या ठिकाणी स्वरूप प्राप्त झालेलं असल्यामुळे एकीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी फुले आंबेडकरी विचार आणि संपूर्ण देशभरामध्ये आंबेडकरवादी, कम्युनिस्ट, समाजवादी विचारांना दाबून टाकण्याचा प्रयत्न करत असलं तरीसुद्धा एका बाजूनं एक इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि दुसरीकडे मात्र फुले आंबेडकरी आणि कम्युनिस्ट विचाराच्या माध्यमातून या देशामध्ये एक नवं परिवर्तन आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आणि कुठल्याही प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भारतीय संविधान आणि संविधानातील जे काही समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या ज्या संकल्पना आहे आम्ही कायम ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. अगदी शेवटपर्यंत आम्ही संघर्ष करूया, एवढीच या प्रसंगी या जयंती दिनाच्या निमित्त मी आपणास ग्वाही देतो. पुन्हा एकदा जय भारत, जय भीम, लाल सलाम.